cooker मध्ये पंधरा मिनिटांमध्ये mutton curry बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. मसाल्यासाठी मी यामध्ये एक इंच आलं बारीक तुकडे करून, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन हिरवी मिरची कापून घेतलेली आहे आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता यामध्ये मी थोडंसं पाणी मिक्स करून याला मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घेणार आहे. धुतलेल्या मटणामध्ये मी एक चमचा हळद, एक चमचा मीठ, कोरिएंडर पावडर म्हणजे धनेपूड, गरम मसाला टाकलेला आहे. मटण मसाल्यामध्ये तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता. यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि आपण जे आत्ता वाटण वाटून घेतलं हिरवी मिरचीचं ते आपण टाकलेलं आहे. त्यामध्ये मी थोडंसं एक साधारण अर्धा वाटी मी इथे दही टाकलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे मॅरिनेशनसाठी. आणि हे आपल्याला जमल तेवढं जास्त पंधरा मिनिट ठेवलं तरी काही हरकत नाही, मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता मी इथे एक cooker घेतलेला आहे. cooker मध्ये मी एक चार टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला थोडे गरम मसाले म्हणजे ते तमालपत्र अशा या मी गोष्टी टाकलेल्या आहेत आणि त्या आता आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहेत. एक अर्धा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी उभा चिरलेला दोन मीडियम साईजचा कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तुम्ही पाहू शकता आता कांदा छान असा परतून झालेला आहे आपला. आता यामध्ये मी एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरून टाकणार आहे. एकदम बारीक असा चिरलेला आहे मी टोमॅटो. त्याला छान असं शिजू द्यायचं आहे टोमॅटोला थोडंसं. त्यात मी एक चमचा मीठ टाकलेलं आहे, म्हणजे लवकर कांदा आणि टोमॅटो दोन्ही लवकर शिजतात. कांदा आपल्या टोमॅटो आपल्याला पूर्ण स्मॅश करून घ्यायचा आहे. यात मी थोडीशी काश्मीरी लाल मिर्च टाकली आहे, त्यांनी करीला कलर खूप छान येतो. मंद आचेवर आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी आपण मॅरिनेट केलेलं मटण मिक्स करत आहे. माझ्याकडे आज जास्त वेळ नव्हता त्यामुळे मी दहा ते पंधरा मिनिटंच त्याला मॅरिनेट केलं होतं. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा एक तास करू शकता. जेवढं जास्त मॅरिनेट होईल तेवढी छान चव येते. त्याला छान असं परतून घेऊया. गॅस मी मीडियम ठेवलेला आहे, तर मीडियम गॅसवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आता त्यावर फक्त आपल्याला cooker चं झाकण ठेवायचं आहे आणि असंच त्याला मीडियम गॅसवरती एक पाच दहा मिनटं शिजवू द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आता मटणाला पाणी सुटलेलं आहे आणि ते आता सुरुवात झाली आहे ते शिजण्यासाठी. एकदा व्यवस्थित हलवून घ्या त्याला आणि परत असंच एक पाच मिनिट परतून घेऊया. पाच ते दहा मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे.
त्या पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. मटण पूर्णपणे भरून जाईल असं आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही आहे. जास्त पाणी टाकलं की मटण व्यवस्थित शिजणार नाही आणि ते cooker च्या बाहेर येईल. तर मी मटणा मटण पुरेल एवढं मी पाणी टाकलेलं आहे. त्यामध्ये व्यवस्थित घालून त्याला लीड लावून घेतलेली आहे आणि आपल्याला एक चार ते पाच शिट्ट्या मीडियम गॅसवरती काढून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा थोडा गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर एक शिट्टी झाली की गॅस मीडियम करून त्याच्या चार पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता माझा पाच शिट्ट्या झालेल्या आहेत, एक मोठ्या गॅसवर आणि चार मीडियम गॅसवर. तर तुम्ही पाहू शकता आपलं मटण तयार झालेलं आहे. खूप छान असा कलर आला आहे त्याला आणि मस्त असं शिजलेलं पण आहे. खूप कमी वेळांमध्ये ही रेसिपी तयार होते. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. Thank you.